आपण नेहमी तिखट आळूवड्या खातो, पण आज मी तुम्हाला अशी आळूवडी करून दाखवणार आहे ती की जरा वेगळीच असणार आहे. आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही मला सांगा की तुम्ही याला आळूवडी बोलता किंवा अजून कुठल्या नावाने याला ओळखता ते. तर ही आळूवडी मी गोड अशी करणार आहे. तर त्याच्यासाठी मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये भरपूर असा चिंचेचा कोळ टाकलेला आहे, गूळ टाकलेलं आहे आणि वेलची पूड आणि जायफळ पूड त्याच्यामध्ये टाकलेले आहे. थोड्या वेळासाठी ते मिश्रण असं भांड्यामध्ये मी ठेवून दिलेलं आहे. आता इकडे आळूची पानं मी कापताना अशी त्यामध्ये चीर देते, जेणेकरून ते पानं अशी व्यवस्थित अशी पसरली जातील. तर आता इथे पीठ पण आपलं तयार आहे. परत त्याला एकदम असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ज्या पद्धतीने आपण तिखट आळूवड्या करतो ना त्याच प्रकारे हे सर्व पीठ त्याला असं लावून घ्यायचं आहे. तर तुमच्याकडे या पद्धतीच्या आळूवड्या करतात का आणि करत असतील तर त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं पीठ वापरता तेही मला कमेंट करून तुम्ही सांगा. आणि ही आळूवडी अगदी छान अशी लागते. तर आमच्याकडे याला पातवडे पण बोलतात आणि गोड आळूवडी पण असे बोलतात. तर अशा प्रकारे आपण एकावर एक असं पानाचा थर देऊन याचा असं हे लोंढा असा करून घेणार आहेत, म्हणजे असा गोल असं त्याला असं पण बनवून घेणार आहेत, जेणेकरून आपल्याला अशा आळूवड्या व्यवस्थित अशा पाडता येतील. आणि पीठही त्याला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. नंतर एका पातेल्यामध्ये पाणी ठेवायचे किंवा इडलीचं पात्र घ्यायचे आणि त्याला अशी व्यवस्थित अशी वाफ देऊन द्यायची. आणि आता आपले लोंढे हे तयार झालेले आहेत. आता छानपैकी त्याच्याशी गोल काप करायचे आहेत, म्हणजे आळूवड्या करायचे आहेत आणि तेलामध्ये त्या फ्राय करून घ्यायचे आहेत. खायला अतिशय अशा चविष्ट लागतात. आणि आता आळूची पानं बहुतेक संपत आलेली आहेत, त्याच्यामुळे तुम्ही मिळाली तुम्हाला पानं तर ह्या वड्या नक्की करून बघा. आता एका पॅनवर मी तेल घेतलेले आहे आणि त्याच्यावर त्या आता वड्या ह्या फ्राय करून घेणार आहे. दोन्ही साईडने व्यवस्थित त्या अशा फ्राय करायच्या आहेत. अशा प्रकारे त्या फ्राय करायच्या आहेत, जास्त करपवायच्या नाही आहेत, मध्यम आचेवरच त्या अशा व्यवस्थित अशा करायच्या आहेत. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग या आळूवड्या खायला. आणि आता एवढ्या आपल्या आळूवड्या ह्या बनलेल्या आहेत. तर ह्या वड्या तुम्ही अशा प्रकारच्या नक्की करून बघा.